नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक विशेष टूलची माहिती शिकणार आहोत, ते म्हणजे ऑफिस टूलमधला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. मुलांनो, आपल्याला आपला कामाचं प्रदर्शन जर कुठं दाखवायचं असेल किंवा त्याची माहिती द्यायची असेल तर आपल्याला पी पी टी तयार करावं लागते. पी पी टी म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. आता हे कसे तयार करतात ते आपण आज इथं शिकणार आहोत. आपण ते ओपन करण्यासाठी हे जे स्टार्ट बटन आहे त्याच्यावरती क्लिक करूया आणि इथं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन नाव टाकूया. पॉवर टाकलं तरी पॉवर पॉईंट आपल्याला दिसतंय, त्याच्यावरती क्लिक केले मी तर ह्या पद्धतीचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपल्याला ऑफिस नाईन्टीन इथं ओपन होताना दिसत आहे. ओपन झाल्यानंतर जसं वर्ड टूलमध्ये आपल्याला या डाव्या बाजूच्या टॅब होत्या, रिसेंट ओपन होते, ब्लँक प्रेझेंटेशन होते, हे सगळं आपल्याला या ठिकाणी प्रेझेंटेशनमध्ये सुद्धा दिसणार आहे. आता आपल्याला ब्लँक प्रेझेंटेशनमध्ये आपण प्रथम जाणार आहोत. ओके, तर याच्याकडे इथं न जाता तुम्हाला जर का नवीन या ठिकाणी अनेक जे थीम्स आहेत त्या तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या थीमचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे बघा, वेगवेगळ्या थीम्स तुम्हाला ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन तयार करायचं आहे त्या पद्धतीचे थीम्स तुम्हाला या ठिकाणी वापरता येणार आहेत. तर आपण ब्लँक प्रेझेंटेशनकडे जाणार आहोत. ब्लँक प्रेझेंटेशन मी ओपन केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ऑफिस वर्डमध्ये ज्या टॅब होत्या तशाच टॅब इथं दिसत आहेत, काहींचे नाव बदललेले आहेत. बघा, फाईल जे त्या ठिकाणी ऑप्शन्स होते तसेच ऑप्शन इथं फाईलमध्ये आहेत. होममध्ये सुद्धा आपल्याला ऑप्शन्स थोडे वेगळे झालेले आहेत. याचं क्लिपबोर्ड जो आहे ते चारही ऑप्शन तसेच आहेत, मात्र स्लाईडचा इथं ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर पुढे फॉन्ट आहे आणि नंतर पुढे पॅरेग्राफ जसं आपण होममध्ये करत होतो त्या पद्धतीचं इथं तुम्हाला दिसत आहे. ओके, आता आपल्याला प्रथम होममध्ये गेल्यानंतर ही जी स्लाईड आहे या स्लाईडमध्ये कोणते कोणते प्रकार आहेत ते आपण प्रथम पाहून घेऊया. हे बघा, साई स्लाईडला जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला अनेक प्रकार या ठिकाणी दिसून येतात, वेगवेगळे सेक्शन्स तुम्हाला दिसून येतात. इथं टायटल स्लाईड जी आहे आता ओपन केली ती आहे. नंतर टायटल अँड जे कमेंट्स असतात त्याची स्लाईड ही आपण ओपन करू शकतो. नंतर पुढे सेक्शन हेडर, आपण मोठा हेडर टाकून या पद्धतीची स्लाईड आपण घेऊ शकतो. परत आणखी एक प्रकार आहे त्याच्यातला, बघा, टू कंटेंट्स म्हणजे दोन, एक हेडर टाकल्यानंतर दोन कंटेंट आपल्याला इथं दाखवता येतात. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉम्पिशन्स जे आहे ते इथं दाखवता येतात. त्याच्यानंतर आणखी आपल्याला इथून क्लिक केल्यानंतर टायटल ओनली, फक्त टायटल टाकून खाली तुम्हाला इतर माहिती टाकण्यासाठी जागा इथं आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर ब्लँक म्हणजे एकदम कोरी, तिथं कुठल्याच पद्धतीचं त्याच्यामध्ये आपल्याला कमांड्स दिसत नाही. त्याच्यानंतर पुढे आहे कंटेंट विथ कॅप्शन्स. कॅप्शन्ससह आपल्याला इथं कंटेंट टाकायचं असेल तर आपण या थीमचा वापर करू शकतो. त्यानंतर पिक्चर विथ कॅप्शन्स म्हणजे एका बाजूला पिक्चर, इथं कॅप्शन्स आणि इथं त्याचं टायटल, या पद्धतीचे अनेक स्लाईडचे प्रकार आहेत. नंतर स्लाउ स्लाईडचे आपल्याला आणि रियूज स्लाईडसुद्धा आपल्याला करता येतात, म्हणजे एकच स्लाईड आपण दोन वेळा त्याचा रियूजसुद्धा आपण करू शकतो. हे झाले, हे सगळ्या स्लाईड मी आता सिलेक्ट करतो आणि कंट्रोल प्लस झेड दाबतो, सगळे आपल्याला दाबल्या गेल्या. किंवा इथून आपण एक एक त्याला डिलीट करत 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 गेलो, सगळ्या स्लाईड आपल्या डिलीट झालेल्या आहेत. न्यू स्लाईडला गेलो. आता केव्हाही तुम्हाला डॉक्युमेंट्स तयार करायचे असेल तर आपण ब्लँक स्लाईड घेणं खूप गरजेचं असतं. हे बघा इथं इथं ब्लँक आणि हे दोन आपण मी आता डिलीट करतो. हे ब्लँक स्लाईड आपण घेतलेली आहे. आता ब्लँक स्लाईडवरतीच आपल्याला हे सर्व प्रकार जे आहेत ते शिकायचे आहेत. हे बघा, ब्लँक स्लाईडला आपण या स्लाईडचे सगळे प्रकार इथं बघितलेले आहेत. रिसेट करता येतं, सेक्शन आपल्याला वेगवेगळे काढता येतात. आता याच्यात आपल्याला काही आकार इन्सर्ट करायचे आहेत. ओके, इन्सर्ट कसे करायचे ते तुम्ही वर्डमध्ये शिकलेला आहात, शिकलात की नाही? तत्पूर्वी तुम्हाला जर या स्लाईडला डिझाईन करायचं असेल तर स्लाईडला डिझाईनसुद्धा आपण करू शकतो. हे बघा, ज्या थीम्स अगोदर आल्या होत्या तिथं त्या थीम्स तुम्हाला या ठिकाणी आलेल्या आहेत. भरपूर थीम्स तुम्हाला इथं पाहायला भेटतील. यापैकी तुम्हाला जी डिझाईन तुमच्या प्रेझेंटे प्रेझेंटेशनसाठी हवी आहे ती डिझाईन आपण इथे घेऊ शकतो. समजा मला ही हवी आहे तर मी ही डिझाईन इथे घेऊ शकतो. या डिझाईनमधले कलर मी बदलू शकतो. बघा, बरोबर की नाही? हे बघा, इथं कलर बदलला. हे बघा, इथं कलर बदलला. हे बघा, आपण त्याचे इफेक्ट जे आहेत ते इफेक्टसुद्धा आपण कलरचे देऊ शकतो. हा बघा, वेगळा कलर झाला. आणखी काही कलर्स असतील तर ते कलर्स आपल्याला इथून घेता येतात. मग कलर टॅबला गेलो आपण, हा कलर घेतला तर हे कलर आपल्याला इथं घेता येतात. नंतर ही जी स्लाइड आहे या स्लाइडचा आकार दोन पद्धतीचा असतो बघा. एक असतो स्टँडर्ड आकार फोर चार तीन हा असतो. याला मॅक्झिमाइज आपण जर केलं तर हा हा स्टँडर्ड आकार नाही, हा एक विशिष्ट प्रकारचं प्रेझेंटेशनसाठी आपल्याला करायचा आहे. पण जो आपल्याला स्टँडर्ड आकार आहे स्लाइड शोचा तो विड स्क्रीनचा आहे सिक्स्टीन नाईनचा, हा आपल्याला नेहमी घ्यायचा असतो. याच्यात तुम्हाला बॅकग्राऊंड फॉर्मॅट करायचा असेल तर तुम्ही इथं बॅकग्राऊंड जो आहे फॉर्मॅट करू शकता. आता बॅकग्राऊंड फॉर्मॅट करण्यासाठी तुम्हाला अनेक टॅब इथं दिसत आहेत, आहेत की नाही. यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये सॉलिड फिल करायचं असेल तर तुमचा जो कलर आहे तो तुम्हाला इथं फिल करता येतो. इथं कलरची डबी आहे, या कलरच्या डबीलाचा वापर करून आपण त्याचा कलर इथं बदलू शकतो. बघा, वेगवेगळे कलर्स तुम्ही या डबीतला वापर करून इथं बदलू शकता आणि तुम्हाला तुमच्या स्लाईडला अतिशय चांगलं आकर्षक असं तुम्ही दिसण्यासाठी या फॉर्मॅट बॅकग्राऊंडचा जो वापर आहे ते करू शकता. नंतर ग्रॅडियंट फिल आपण करू शकतो, दोन नंबरला आहे बघा. ग्रॅडियंट फिलमध्ये आपल्याला इथं वेगवेगळे आकार सॉरी वेगवेगळे रंग आपण घेऊ शकतो. बघा इथं हा एक कलर आहे, या दुसऱ्याला मी दुसरा कलर घेणार आहे. इथं मी रेड कलर घेतला, रेड बघा. आता याला मी जस जास्त हा बाणला मी मागं मागं आणेल तसा रेड कलर वरती वरती जाईल बघा थोडं थोडं. ओके, पूर्ण वरती गेला. आता त्याच्यानंतर ह्या इथं मी स्काय ब्ल्यू घेतला थोडासा. ओके, याला मी थोडं इकडं आणलं तर स्काय ब्ल्यू सुद्धा वरती आला बघा. म्हणजे तुमच्या जे स्लाइड आहे इथं मी येलो घेतला तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या जो स्लाइडचा बॅकग्राऊंड आहे त्या ब्लॅ बॅकग्राऊंडचा जो कलर आहे, जो रंग आहे तो रंग इथून तुम्ही बदल करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला याचं डायरेक्शन जे आहे ते तुम्ही बदलू शकता. बघा कलरचं डायरेक्शन पहिले उभं होतं, नंतर हे बघा जो कलरचं तुम्ही डायरेक्शन घेतलेलं आहे ते डायरेक्शन तुम्ही इथं बदलू शकता बघा. ओके, बदललं. नंतर तुम्ही त्याला रिसेट करू शकता, पुन्हा एकच कलर आणू शकता. पुन्हा कंट्रोल प्लस झेड केलं तर तुम्ही जे पहिलं होतं तेच तुम्ही आणू शकता. त्याची पोझिशन तुम्ही वाढवू शकता. हा जो कलर आहे त्या कलरची पोझिशन तुम्ही वाढवू शकता कमी जास्त. म्हणजे जे आपण हाताने इकडं होळत होतो असं बाण, हे बघा तुम्हाला त्या कलरचं जे पोझिशन आहे ती पोझिशन हाताने सुद्धा इथं ओळख बदलता येते. आणि जे आपलं खाली टॅब आहे तिथं ॲरो खालीवर करून सुद्धा तुम्हाला बदलवता येते. म्हणजे आता समुद्रातून सूर्य उगवतो आहे, समुद्राच्या पलीकडून समुद्र उगवतोय, सूर्य उगवतोय, हे चित्र तुम्हाला दाखवायचं तर हे अतिशय सुंदर असं तुम्ही स्लाइडचा तिथं रंगकाम केलेलं आहे. आता हे पण नको आहे तुम्हाला, बॅकग्राऊंड आणखी बदल करता येतो आपल्याला. आणखी कोणता बॅकग्राऊंड येतो पाहूया. हे बघा पिक्चर टेक्स्ट, इथे सुद्धा बरेच बॅकग्राऊंड आहेत बरं का पिक्चर टेक्स्टमध्ये. हे बघा पिक्चर आणि टेक्स्चर्समध्ये आपण हे बघा हे स्ट्रक्चर्स आहेत, हे आपण बदलू शकतो. नंतर पिक्चर इथं ॲड करायचं असेल तर पिक्चर तुम्ही ॲड करू शकता. ऑनलाईन पिक्चर आपण ॲड करूया एखादा.
म्हणजे स्लाइडचा बॅकग्राऊंड आपण कसा बदल करायचा हा पार्ट इथं आपण शिकत आहोत. स्लाइड कशा घ्यायच्या, तो स्लाइडचा बॅकग्राऊंड कसा करायचा ते आपण इथं शिकत आहोत. बघा आता मी बीचचा एक भाग घेतो, इन्सर्ट केला, हे बघा झालं. म्हणजे तुम्ही एखादा पिक्चर घेऊन त्या पिक्चरचा बॅकग्राऊंड तुम्ही इथं लावू शकता आणि अतिशय सुंदर पद्धतीने तुमची जी स्लाइड आहे त्या स्लाइडला आकर्षक रंगकामाने तुम्ही ते फिक्स करू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला छान पद्धतीने जी माहिती टाईप करायची असेल, जे तुम्हाला दाखवायचं असेल कोणाला ते दाखवू शकता. आता इथं ट्रान्सपरन्सी आहे बघा, याच्या ट्रान्सपरन्सी मी जसं जसं कमी करेल तसं तसं याचा जो रंग आहे तो कमी जास्त होईल. एकदम झिरो केला तर गडद चित्र आहे, थोडं मी वाढवला, टेन केला समजा त्याचं, तर त्याची ट्रान्सपरन्सी ही थोडीशी आता असे थोडी धुकी धुकीत होत चाललेली आपल्याला दिसत आहे. ओके, नंतर याच्यामध्ये आणखी दुसरं पॅटर्न आपण पाहूया. हा बघा पॅटर्न आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, तुम्ही वेगवेगळे रंगाचे पॅटर्न्स आहेत, त्या पॅटर्न्सचा तुम्ही इथं वापर करू शकता आणि तुमची स्लाइड जी आहे त्या स्लाइडचा जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड तुम्ही अतिशय आकर्षक पद्धतीने तयार करू शकता. काही पॅटर्न्स आहेत इथं, पुढचा भाग आहे पॅटर्न्सचा. हे काही पॅटर्न्स तुम्हाला इथं बदलायचे असले तरी बघा अशा पद्धतीचे पॅटर्न्स तुम्ही बदलू शकता. या पॅटर्न्समधले जो जो कलर तुमचा टाकलेला आहे तो कलर तुम्ही चेंज करू शकता. बघा मी आता हा कलर चेंज करा आणि हा पण कलर मी चेंज रेड केला. बघा पॅटर्न्स तुमचा इथं कलर बदलवला म्हणजे त्या पद्धतीचे पॅटर्न्स तुम्हाला या ठिकाणी आणता येतात आणि अतिशय छान पद्धतीने तुमचं जे पी पी टीचं बॅकग्राऊंड आहे हे पी पी टीचं बॅकग्राऊंड तुम्ही तयार करू शकता आणि त्यामध्ये तुमची जी आकर्षक पी पी टी आहे ती आकर्षक पी पी टी तुम्ही इथं तयार करू शकता. आलं लक्षात? म्हणजे बॅकग्राऊंड इफेक्ट डिझाईन आपण शिकलो. या भागात आपण काय शिकलो, डिझाईनमध्ये आपल्याला काय काय करता येतं हे आपण इथं शिकत आहोत. नंतर हाईड बॅकग्राऊंड ग्राफिक्स आपण हाईड केलेले आहेत. तुम्हाला या पिक्चर्समध्ये आणखी बरेचसे काही करता येतं बरं का. तुम्ही क्लिपबोर्ड्स जे आहेत म्हणजे तुमचे जे सेव्ह केलेले पिक्चर आहेत ते सेव्ह केलेले पिक्चर या इथं त्या ठिकाणी तुम्ही करू शकता किंवा रिसेट बॅकग्राऊंड केलं तर तुमचं जे बॅकग्राऊंड तुम्ही जे केलेलं होतं ते सगळं रिसेट झालेलं आहे. आता मी आणखी एक स्लाईड घेतो, इथं होममध्ये जातो आणि न्यू स्लाईड घेतो. आता न्यू स्लाईड केल्यानंतर मला याचा पॅटर्न बदलायचा आहे. ओके, पहिली स्लाईडला हा पॅटर्न होता, दुसऱ्या स्लाईडला हा आहे. आणखी एक न्यू स्लाईड घेतो मी आणि इथं मला पिक्चर बदलायचा आहे, पिक्चर बदलायचा आहे. मी ऑनलाईन एक पिक आयकॉन घेतला. आपल्या लॅपटॉपमध्ये आपल्या संगणकामध्ये आयकॉन्स आहेत, त्या आयकॉन्सपैकी एक आयकॉन्स मी इथे घेतोय.
एक मिनिट, आपण ह्या आयकॉन्समध्ये बघा, हा आयकॉन्स नाही घेतला तर हां या पद्धतीने याच्या या आयकॉन्सला तुम्ही योग्य ते आकारामध्ये रूपांतर करू शकता. ओके, तुम्ही तुमच्या स्लाईडला जेवढ्या तुमची कल्पनाशक्ती असेल तेवढ्या कल्पनाशक्तीचा वापर करून तुम्ही तुमची जी स्लाईड आहे ती स्लाईड अतिशय छान पद्धतीने सजवू शकता. पी पी टीमधले सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बॅकग्राऊंड. तुम्हाला बॅकग्राऊंड इफेक्ट लक्षात आला, पी पी टीची डिझाईन तयार करता आली तर तुम्हाला तुमची आकर्षक अशी पी पी टी सादरीकरणासाठी तयार करता येते. मुलांनो, या ठिकाणी आपण पी पी टी ओपन कसं करायची, त्याच्या वेगवेगळ्या स्लाइड्स कशा आहेत, त्यांचे लेआउट कोणते आहेत, नंतर पी पी टीची डिझाईनमध्ये आपण पी पी टीचा जो बॅकग्राऊंड आहे तो कसा बदल करायचा, त्याच्यामध्ये सॉलिड फील कसं करायचं, ग्रेडियंट फील कसं करायचं, पिक्चर अँड स्ट्रक्चर फील कसं करायचं, पॅटर्न्स कसं करायचं, हे आपण इथं शिकलेलो आहोत. आता पुढच्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष पी पी टी तयार करायला शिकणार आहोत. धन्यवाद.